घरी काय भेटलं नाही, तनिष वगैरे होती आपली छोटी छोटी मुलं आपलं. तर चला, मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
अभिनंदन, अभिनंदन.
चला, आणि बिग फॅन काय मोठा फॅन आहे तुमचा.
अभिनंदन, अभिनंदन.
चला.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, खूप बरा वाटला हो अड्ड्यात तुम्हाला आज बघून.
अरे, तुमचा सगळ्यांचा प्रेम वाटला तो मला चांगला वाटला. एवढा प्रेमाने तुम्ही मी आल्यानंतर जल्लोष केला आणि तो किती मोठा मला प्रेम वाटला. ह्या प्रेमासाठी बरचसंच करावा लागतं, तो मिळत नाही, पण तुम्ही मला फुकट देता.
दोस्त.
मी काय म्हणतो, ह्यो असा गार्डन आपल्या घरी सुद्धा नाही, कुणाच्या घरी नाही. आणि जेवढे मी गार्डन बघितलं किंवा मॅचीचं खेळ बघितलं, पण हे मी कुठं असा बघितला नाही कार्यक्रम. एकदम स्वच्छ आणि चांगला आणि प्रेमाचा कार्यक्रम. आणि मला इथं बोलवल्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांचं आणि ज्या कार्यक्रमावाल्यांचं आणि माईकवाले आहेत त्यांचं पण स्वागत करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो आणि एकच डायलॉग मारतो. अवसेट लई दिसात झाली या भेट. Yes boss.